नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे 21, 11, 7, 5, 3 आणि एक दिवसीय पारायण कसं करायचं याबद्दलची सगळी डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा करत असतो. कोणी 7 दिवसाची, कोणी 11 दिवसाची, कोणी 1 दिवसाची, तर ज्याला जसं जमेल तसं आपण सेवा करत असतो. कोणकोणत्या सेवा कराव्यात याचा पण आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहे. पण जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे संकल्पयुक्त पारायण करायचे असतील तर ते कसे करावे, त्याचे नियम अटी काय आहेत, रोज कशी सेवा करावी याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर बघा, आयुष्यातील सगळ्यात सुंदर सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. जसं की आपण रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचतो, तशाच प्रमाणे तुम्हाला 21 दिवस ही सेवा करायची आहे. 21 दिवसामध्ये जर तुमचा मासिक धर्म म्हणजे मासिक धर्म आला तर सेवा तेवढे 5 दिवस स्किप करून तुम्हाला पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. जरी प्रकट दिन महाराजांचा झाला तरीसुद्धा सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण नाही तुम्हाला प्रकट दिना दिवशीच सेवेची सांगता करायची असेल, तुम्हाला असं वाटत असेल की प्रकट दिना दिवशी माझ्या सेवेची सांगता व्हावी, तर तुम्ही आधी 4-5 दिवस आधी म्हणजे 4 दिवस आधी, 5 दिवस आधी अशा प्रकारे सेवा चालू करू शकता. तुमच्या पिरियड्सच्या डेटनुसार तुम्ही 4-5 दिवस आधीसुद्धा ही सेवा चालू करू शकता. तर 11 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तो तुम्ही 7 दिवसाचं पण पारायण करू शकता, 11 दिवसाचं करू शकता, 21 दिवसाचं करू शकता किंवा 1 दिवसाचं, 3 दिवसाचं करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार, यथाभक्तीनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. आता प्रत्येक सेवेला म्हणजे 11 दिवसाच्या, 21 दिवसाच्या, 3 दिवसाच्या, 5 दिवसाच्या, 7 दिवसाच्या सगळ्या सेवेला एक नियम अटी सारखेच आहेत. पण आता मी उदाहरणार्थ सांगते की तुम्ही जर 21 दिवसाची सेवा करणार असाल तर 21 दिवस सलग तुम्हाला तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करणार असाल तर ते कसे करायचे. तर 7 दिवसाला पण तेच नियम, 5 दिवसाला पण तेच नियम, 3 दिवसाला पण तेच नियम, तर असं आहे. तर मी प्रत्येकात सांगत बसत नाही, मी उदाहरणार्थ एक 21 दिवसाच्या सेवेचं सांगते. तर आता 11 मार्चपासून तुम्हाला सेवेला चालू करायचं आहे. सगळ्यात पहिले 11 मार्चपासून आपण कोणकोणत्या सेवा करायच्या याचा डिटेल व्हिडिओ पण आहे, तो पण तुम्ही बघा, त्या सेवा तुम्ही करू शकता. पण ज्यांना स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करायचे आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात पहिले 11 तारखेला तुम्हाला मस्तपैकी लवकर उठायचं, छान स्नान वगैरे करायचं, देवपूजा करायची, महाराजांची म्हणजे महाराजांना अभिषेक वगैरे करायचा. पण हे सगळं 11 तारखेच्या आदल्या दिवशी म्हणजे 10 तारखेला तुम्हाला महाराजांच्या केंद्रात मठात जा, तिथे तुम्ही नारळ खडी साखर अर्पण करा, एक फूल अगरबत्ती न्या, तिथे अर्पण करा आणि महाराजांना सांगा की मी या या बघा या या ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा माझं हे काम होण्यासाठी मी तुमचे 21 दिवस स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करत आहे किंवा 7 दिवसाचे पाठ करत आहे. तुम्ही जेवढे करणार आहात तेवढे तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे की मी एवढे पाठ करणार आहे आणि मी ही सेवा तुमच्याकडून म्हणजे तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, तुमचा आशीर्वाद मला मिळू दे, माझं जे काही अडलेलं नडलेलं काम आहे ते पूर्ण होऊ दे आणि तुमची सोबत माझ्या पाठीशी कायम असू दे, अशी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. महाराजांना मुजरा करायचा, त्यानंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 तारीख आहे. 11 तारखेला तुम्हाला छानपैकी मगाशी म्हटलं देवपूजा वगैरे करायची, महाराजांना अभिषेक करायचा. अभिषेक पहिल्या दिवशीच केला तरी चालेल, रोज करायची काही गरज नाही, पहिल्या दिवशी केला तरी चालेल. तर अभिषेक वगैरे करायचा, मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर पंचोपचार पद्धतीने महाराजांची पूजा करायची. जर तुम्हाला सोनचाफ्याचं फूल मिळालं तर अर्पण करा. हिना अत्तर अष्टगंध महाराजांना लावायचं, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर संकल्प करायचा. संकल्प करत असताना अखंड हा शब्द बोलू नये, कारण अखंड हा शब्द बोलला की कधीही त्या सेवेत आपल्याला खंड म्हणजे पडता कामा नये असं असतं, म्हणून अखंड बोलू नका. पण 21 दिवस मी ही सेवा करत आहे, तुमचं संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आता संकल्प करून झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. तर सेवा करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करत असताना पहिल्यांदा स्वामींना म्हणजे प्रार्थना वगैरे करायची, जे काही संकल्प आहे ते करायचा, त्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं, जे की आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पहिल्याच पानावरती आहे. तर ते स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे 21 अध्याय, आता हा ग्रंथ पूर्ण वाचायचा आहे. आता या ग्रंथामध्ये सगळ्यांना आता माहीत आहे की या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर ह्या ग्रंथाचं पूर्ण एक पारायण तुम्हाला करायचं आहे, म्हणजे 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. आता एकाच बैठकीत वाचायचे का, तर ते सुद्धा मी सांगणार आहे. तर पहिल्यांदा मी सेवा सांगते, त्यानंतर नियमअटी सांगते, त्यानंतर सेवा कशी कशी टप्प्यामध्ये केली तर चालते का वगैरे हे सगळं सांगते. तर आता या ग्रंथाचं पूर्ण पारायण करायचं, 21 अध्याय पूर्ण वाचायचे. त्यानंतर 11 माळी तुम्हाला स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. 11च माळी करायचा आहे, ताई एक करू का दोन करू का, नाही, 11च माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला 11 माळी करणं शक्य नसेल पण मनापासून तुम्ही एक माळ केली तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्ही नामस्मरण केलं तरी चालेल. उठता बसता म्हणजे काम करता करता सुद्धा तुम्ही नामस्मरण केलं तरी चालेल. पण ही सेवा आहे, संकल्पयुक्त सेवा आहे, ती सेवा पूर्णपणे आपल्या हातून घडलीच पाहिजे. तर या ग्रंथाचं एक पारायण, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 वेळा तारक मंत्र. तारक मंत्र म्हणत असताना एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळेसच तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. ताई एक वेळा म्हणू का दोन वेळा म्हणू का? नाही, 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. आता ह्या सेवा जर तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळची जी 10:30ची आरती आहे ती तुम्ही करू शकता किंवा कोणतीही जी तुम्हाला आरती येईल महाराजांची ती तुम्ही करू शकता. आरती करायची आहे. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य 21 दिवस तुम्हाला म्हणजे रोज तर आपण दाखवतोच, पण या 21 दिवसामध्ये रोज महाराजांना नैवेद्य दाखवा. बघा, नैवेद्य असं काय नाही की रोज काहीतरी छान छान बनवलं पाहिजे, वेगळंच बनवलं पाहिजे, नाही. तुमच्या घरामध्ये जी भाजी पोळी जे काय बनतं स्वयंपाक ते महाराजांना दाखवा. साधं दूध, खडीसाखर किंवा साखर हा नैवेद्य जरी दाखवला तरी चालेल, काही हरकत नाही. पण नैवेद्य दाखवत असताना त्याच्यावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाशिवाय महाराज नैवेद्य कधीही ग्रहण करत नाहीत, म्हणून नैवेद्य दाखवत असताना आठवणीनं तुम्हाला त्याच्यावरती एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा. तर अशा प्रकारे आता ही सेवा पहिल्यांदा म्हणायचं स्वामीस्तवन. स्वामीस्तवन जे आहे ते पहिल्याच दिवशी म्हणायचं, रोज म्हणायची गरज नाही. स्वामीस्तवन, त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत पूर्ण पठण करायचं. त्याच्यानंतर 11 माळी स्वामींचा जप, 11 वेळेस तारक मंत्र आणि एक वेळा तुम्हाला घोरकष्ट धोरण स्तोत्र जे आहे ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. घोरकष्ट धोरण स्तोत्र जे आहे ते अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर आरती करायची, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि ही आपली रोज अशी 21 दिवस तुम्हाला सेवा करायची. रोज 21 दिवस, 21 दिवस करणार असाल तर 21 7 3 5 1 अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. 21 दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर परान्न 21 दिवस वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला वाटतंय ना की माझी इच्छा लवकर पूर्ण व्हावी तर परान्न वर्ज्य करा. काही सेवा अशा आहेत ज्यामध्ये नियम अटींचं पालन हे झालंच पाहिजे. असं आपण म्हणत असतो की काय नियम अटी कुठे पाळा, फक्त मनातली श्रद्धा महत्त्वाची, भावभक्ती महत्त्वाची, ते तर आहेच. पण जसं जी जी सेवा करतो त्या सेवेचं पावित्र्य राखणं देखील खूप महत्त्वाचं आहे. जर मांसाहार करून तुम्ही जर सेवेला बसत असाल तर त्या सेवेचा काय अर्थ आहे? उलट तुम्ही तुमच्या दोषांमध्ये वाढ करून घेताय, महाराजांच्या ग्रंथांचा अपमान करताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
तर मांसाहार कडकडीत वर्ज्य. ताई आमच्या घरामध्ये आता 21 दिवस काय थांबणार नाहीत, आणणार खाणार, ते खाऊ देत काही करू देत, पण तुम्ही खायचं नाही. तुम्ही परान्न 21 दिवस वर्ज्य करायचं, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, कारण आपण एखाद्या वेळेस संतती प्राप्तीविषयी सेवा करत असतो, त्यामुळे ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. मध्येच मासिक धर्मसूतक विटाळाला तर मी काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितले, तुम्ही आधी 4-5 दिवस सेवा करू शकता, जेणेकरून प्रकट दिना दिवशी तुमची सेवेची सांगता होईल. जर तुम्हाला हे माहीतच नसेल तर मध्येच मासिक धर्म आला तर काय करायचं, प्रकट दिन झाल्यानंतर तुम्ही सेवेची सांगता करू शकता, काही हरकत नाही. महाराज आपल्याला काही दोष लावणार नाहीत, काही बोलणार नाहीत किंवा काही म्हणणार नाहीत, असं काही नाही. प्रकट दिन झाला आहे मग आता सेवेची सांगता कशी करायची, तर असं काही नाही. 4-5 दिवसानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या सेवेची सांगता करू शकता. तर आता सांगता करायची तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल, तो तुम्ही नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11, 21, 7, 5, 3 पारायण 1 पारायण कसे करायचे हे बघणार आहोत. तर आता हे नियम अटी झाले. तर आता काही जणांच्या म्हणजे काही कमेंट्स येतात की ताई आम्हाला पाठीत दुखतं किंवा पाठीचा काही प्रॉब्लेम आहे किंवा प्रत्येकाचे काही आजार असतात, BP sugar, तर म्हणजे आम्हाला गोळ्या औषधं चालू आहेत, तर एका बैठकीत आम्ही <clears throat> ही सेवा करू शकत नाही, म्हणजे एकसारखं आम्ही सेवेला बसू शकत नाही, तर काय करायचं? तर तुम्ही ही सेवा जी आहे टप्प्याटप्प्यामध्ये करू शकता, काही हरकत नाही. बघा आज सकाळी जर तुम्ही 10 अध्याय वाचले तर संध्याकाळी 10 अध्याय वाचू शकता, काही हरकत नाही. किंवा एकाच बैठकीत, शक्यतो एकाच बैठकीत सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि सकाळच्या वेळी सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण सकाळच्या वेळी आपली देवपूजा झालेली असते, घरात एक प्रसन्न वातावरण असतं, छान वाटतं आणि धूप दीप अगरबत्ती यांचा सुगंध दरवळत असतो, छान वाटतं, आपल्याला पण प्रसन्न वाटतं. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजा मांडायची का, तर नाही, पूजा वगैरे सेपरेट अशी पूजा वगैरे मांडायची गरज नाही. तुम्ही आहे अशी सेवा करू शकता, महाराजांच्या जसं रोज सेवा करता तशी सेवा करू शकता. शेवटच्या दिवशी सांगते दिवशी सेवा कशी करायची, पूजा कशी करायची याचा व्हिडिओ येणार आहे. पण रोज आहे अशी साधी सिंपल तुम्ही सेवा करायची आहे. टप्प्याटप्प्यामध्ये केली तरी चालेल, काही हरकत नाही. उपवास वगैरे करायचे का, तर नाही, उपवास वगैरे काही करायची गरज नाही. फक्त मनापासून सेवा करा आणि इच्छा अपेक्षा 21 दिवसात माझ्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून नाराज होऊ नका. बघा, इच्छा अपेक्षा पूर्ण व्हायला आपलेच भोग आपलेच कर्म आडवे येत असतात आणि आपले भोग संपल्याशिवाय महाराज आपल्याला काही देत नाहीत, हे शाश्वत सत्य आहे. म्हणून भोग कमी करण्यासाठी जरी म्हणजे इच्छा पूर्ण व्हायला जरी वेळ लागला तरी सेवा करत राहा. म्हणजे महाराजांना माहीत आहे की कधी आपल्याला द्यायचं, कोणती योग्य वेळ आहे आणि योग्य वेळ आली की महाराज आपल्याला सगळं देतात, अपेक्षेपेक्षा जास्तच देतात. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून नाराज होऊ नका. तुमच्या सेवा महाराजांच्या खात्यात जमा होत असतात हे लक्षात घ्या. मग त्याचं योग्य फळ कधी द्यायचं हे फक्त महाराजांना ठरवू दे. आणि महाराज हे मर्जीचे मालक आहेत, त्यांना माहीत आहे माझ्या भक्ताला कधी द्यायचं, काय द्यायचं. तर <clears throat> अशा प्रकारे फक्त निस्वार्थी भावनेने तुम्ही सेवा करा. आणि सेवा करत असताना महाराजांनी मला सगळं दिलेलं आहे, मी खूप सुखी आहे म्हणून सेवा करा. बघा, खूप सुंदर अनुभव येतील. निस्वार्थी भावनेने केलेली सेवा कधीही वाया जात नाही. ह्या 21 दिवसामध्ये जेवढी दुसऱ्याला मदत करता येईल तेवढी मदत करा. गरिबांना अन्नदान करा. अन्नदानासारखं मोठं म्हणजे पुण्याचं काम नाही. आणि महाराजांची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे अन्नदान. ज्याला खरंच गरज आहे त्याला अन्नदान करा. हल्ली उन्हाळा चालू आहे, थोड्याशा एका वाटीत पेल्यामध्ये पक्ष्यांना पाणी ठेवा. जो पण घरात येईल तो म्हणजे त्याला पाणी द्या, त्याला थोडं काहीतरी त्याची तहान भागवा, त्याला विनमुख पाठवू नका. कधी कधी महाराजसुद्धा आपली परीक्षा घेतात, महाराजसुद्धा आपल्या घरी येऊन जातात, हे लक्षात घ्या. म्हणून शत्रू जरी तुमच्या घरामध्ये आला तरीसुद्धा त्याला विनमुख पाठवू नका, त्याला पाणी द्या, त्याचा पाहुणचार करा. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याचा अपमान करू नका. या 21 दिवसामध्ये आपण सेवा करतोय ना, तर आपल्या मनाचं सुद्धा पावित्र्य राखणं ते तेवढंच महत्त्वाचं आहे. आपलं मनसुद्धा शुद्ध असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. दुसऱ्याबद्दल मनामध्ये आदर, नम्रता असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर इकडे सेवा करायची आणि दुसरीकडे अपमान करायचा एखाद्याचा, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ती सेवा कधीही महाराजांपर्यंत पोहोचणार नाही, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे या गोष्टींचंही आपल्याला पालन करायचं आहे. अजूनही तुमच्या काही शंका असतील तर नक्की विचारा. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.